नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्लीव्सचं डिझाईन बघणार आहोत. इथे मी फॅब्रिक घेतलेलं आहे. फोल्डेड साईडकडून इथे आपली जेवढी लेंथ असेल स्लीव्सची ती टाकून घ्यायची आहे. मी नऊ इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि लाईन काढून घेतलेली आहे. आता याच्यानंतर आपल्याला कॅप हाईटचं मार्किंग करायचं आहे. तर लॉंग स्लीव्ज आहे म्हणून मी तीन इंचावर कॅप हाईटसाठी मार्किंग केलेली आहे आणि या पद्धतीने इथे मार्किंग करून घेत आहे. आता इथूनही एक लाईन काढून घ्यायची आपल्याला आणि या लाईनवर तुमचा जेवढा आर्महोल राऊंड आहे त्याचं अर्ध, म्हणजे माझं इथे सोळा आहे तर त्याचा अर्ध इथे मी आठ इंचावर मार्किंग केलेलं आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन. आता याच्यानंतर या कोपऱ्यातून पॉईंट सेवन्टी फाय इंचावर म्हणजेच पाऊण इंचावर तुम्हाला मार्किंग करून आणि या पद्धतीने आपला जो कर्वशेप आहे तो काढून घ्यायचा आहे बॅक आर्महोलचा, आणि फ्रंट आर्महोलचा देखील कर्वशेप इथे मी काढून घेत आहे. आता याच्यानंतर तुमचं जेवढं स्लीव्ज राऊंड आहे तेवढं तुम्हाला इथे टाकायचं आहे. तर माझं साडेपाच इंच इथे आहे, त्या प्रमाणे मी इथे मार्किंग करत आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन, आणि हे चारही पॉईंट आपल्याला या पद्धतीने जोडून घ्यायचे आहेत. स्लीव्जवर जर तुम्हाला व्यवस्थितपणे व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही चॅनल लिंकवर जाऊन तिथे स्लीव्जवरचा प्रॉपर व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये तुम्हाला अगदी डीपली नॉलेज मिळेल, जाऊन बघू शकता. आता हे मी इथे कट करून घेत आहे. याच्यानंतर काय करायचं आहे, कटिंग झालेलं आहे. आता ह्याला मी मेन फॅब्रिकवर ठेवलेलं आहे आणि मेन फॅब्रिकवर आता आपल्याला याला स्टिच करायचं आहे. तर संपूर्ण जे दोन्ही पार्ट आहेत, स्लीव्सचा मेन पार्ट आणि अस्तर, तर ते दोन्ही इथे मी अटॅच करून घेत आहे. तर अशा पद्धतीने इथे आपलं स्लीव्ज जो आहे तो शिलाई मारून घ्यायची आहे. मी इथे एकाच स्लीव्सचं तुम्हाला जे डिझाईन आहे ते करून दाखवत आहे. तर अशा पद्धतीने इथे शिलाई टाकून झालेली आहे. एक्स्ट्राचा फॅब्रिक मी कट केलेला आहे. याला मध्ये फोल्ड द्यायचा आहे, सेंटर पॉईंट काढायचा आहे आणि ही लाईन अशी काढायची आहे सेंटर पॉईंटनुसार. ही आपल्याला फार गरजेची आहे. थोडी हायलाईट करण्याचा इथे मी प्रयत्न करत आहे. आणि यानंतर काय करायचं आहे बघा, मी इथे चार चौकोन घेतलेले आहेत. आता हे जे चौकोन आहेत ते प्रत्येक चौकोनापेक्षा एक एक इंचाने कमी आहेत. पहिला जो होता तो सहा इंचाचा, आता हा सात इंचाचा आहे रुंदी आणि उंचीने. आता हा आठ इंचाचा आहे रुंदी आणि उंचीने. तर दोन्ही बाजूने हा चौकोन आहे म्हणजे चारही कोन आपले सेम असणार. तर आता हा नऊ इंचाचा आहे या पद्धतीने. तर अशा प्रकारे मी चार इथे कट करून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला त्रिकोण शेपमध्ये करायचं आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे. आणि यानंतर काय करायचं आहे, आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. हा अतिशय साधा ब्लाऊज पीस आहे तरी देखील याच्यावर ही डिझाईन अतिशय सुंदर दिसत आहे.
भारीतल्या ब्लाऊजवर तर तुमचा जो ब्लाऊज असेल त्यावर ही डिझाईन अतिशय सुंदर दिसेल. तर आता इथे मी शिलाई टाकून घेत आहे, तुम्ही बघू शकता. या पद्धतीने चारही जे चौकोन आहेत त्यांना या पद्धतीने त्रिकोण शेपमध्ये मी रूपांतर करून आणि त्याला शिलाई टाकून घेत आहे. तर चारही जे त्रिकोण आहेत ते तयार झालेले आहेत. आता यांना देखील सेंटर पॉइंट देत आहे, नॉच देत आहे मध्ये फोल्ड करून. कसं करत आहे तुम्ही व्हिडिओमध्ये बघू, बघू शकता. या पद्धतीने मी सेंटर नॉच दिलेले आहेत, कारण आपल्याला जी आपण लाईन काढली स्लीव्जवर तिथे ठेवल्यानंतर आपल्याला प्रॉपर मार्किंगनुसार शिलाई टाकता येईल. आता मगाशी आपण जिथे स्लीव्जला सेंटर लाईन काढली होती त्याच्यावरच आपल्याला बघा तो नॉच आणि ती लाईन एकत्रच आली पाहिजेत. या पद्धतीने सगळ्यात मोठा मी आधी इथे ठेवलेला आहे या पद्धतीने. आता याच्यानंतर जो याच्यापेक्षा छोटा आहे त्याला ठेवायचा आहे. अगदी व्यवस्थित आणि सावकाशपणे करायचं आहे. आता ह्याच्यानंतर याच्यापेक्षा लहान असलेला ठेवायचा आहे. आता जो शेवटचा आपला राहिला आहे त्याला इथे या पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि शिलाई टाकून घ्यायची आहे. लक्षात घ्या, व्यवस्थित अंतर मेंटेन करायचं आहे म्हणजे डिझाईन आपली व्यवस्थित दिसते. तर अशा पद्धतीने इथे मी शिलाई टाकून घेतलेली आहे. आता याला उलट्या साईडने ठेवून आणि आपल्याला कट करून घ्यायचा आहे जो एक्स्ट्राचा भाग आहे या पद्धतीने. आता तुम्ही बघू शकता ही जी डिझाईन आहे ती किती छान दिसते. आता इथे मी माझ्याकडे लेस आहे ती इथे मी अटॅच करून घेत आहे. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही ही अटॅच करून घ्यायची आहे. साधा ब्लाऊज पीस आहे पण आपण जशी डिझाईन त्याच्यावर करू तर साध्या ब्लाऊजला देखील जो लुक आहे तो अतिशय चांगला असा येतो. ब्लाऊजच्या क्वालिटीपेक्षा त्याची डिझाईन कशी आहे याच्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं. तर इथे मी जी लेस आहे ती लावून घेतलेली आहे आणि तुम्ही बघू शकता वरच्या दिशेला आपल्याला या पद्धतीने शिलाई टाकून घ्यायची आहे, म्हणजे स्लीव्ज अटॅच करताना तो फिनिशिंग सहित अटॅच होईल. तर अशा पद्धतीने आपली जी डिझाईन आहे स्लीव्हची ती तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.